जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज सोमवार दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आळेफाट्याची कांदा आवक पाहणार आहोत. संध्याकाळचे पाच वाजून जवळजवळ पाच वाजलेत. आवक पाहू शकता आपण. हाय तीच परिस्थिती, पुन्हा सहा ते सात हजार किंवा आठ हजार अशी आवक होईल असा एक अंदाज. संध्याकाळी व सकाळी काय होईल याच्यावर सर्व गणित अवलंबून आहे. अजून काही कांदे लोडिंग व्हायचे बाकी आहेत, त्याची लोडिंग चालू आहे. व ही आलेली आवक, अजून कडेला काही आवक आलेली आहे ती पण पाहणार आहोत. मेन शेडमध्येच आवक आहे. डाळिंबावर जाईल थोडीफार. पाहू पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. याच्यात काही जुनी व काही आत्ताची अशी आवक आहे. लोडिंग पण चालू आहे, पाहू शकता. खाली एक शेड आहे, तिथं पण माल नाही आहे. ही सुद्धा अजून जुनीच आवक शिल्लक आहे. डाळिंब शेड बाकीचं मोकळंच आहे. खालच्या शेडलाही अशीच परिस्थिती, अजून गाड्या लोडिंग व्हायच्या बाकी आहेत. पाहणारच आहोत आपण खालच्या शेडमध्ये काय आवकीची परिस्थिती आहे. बाजारभाव हे जवळजवळ स्थिर किंवा एका दोन रुपये कमी राहतील, कारण आता बांगलादेश बॉर्डर चार पाच दिवसासाठी बंद राहणार आहे. त्याचा परिणाम थोडाफार एक दोन रुपये बाजारावर होऊ शकतो असा एक अंदाज आहे. पण आवक कमी असल्यामुळे तो पण सांगता येत नाही. एकतर आहे तेच किंवा एखादा रुपया कमी जास्त बाजारभाव होऊ शकतात, कारण आवकेचं प्रमाण हे घटलेलंच आहे पहिल्यापेक्षा. खालच्या शेडची परिस्थिती पाहणार आहोत आपण, काय आवक आहे, काय परिस्थिती खालच्या शेडला.
हे मेन गेट आळेफाट्याचे. पूर्ण शांतता म्हणावं लागेल मार्केटमध्ये. बऱ्याच दिवसांनी आळेफाटा असा शांततेच्या याच्यात आलेला आहे. आता आळेफाटा कधी शांत नसतो. या शेडला दोन तीन लाईनी आत्ता आलेली आवक आहे, बाकीचा सर्व जुना माल शिल्लक आहे. व इकडचं शेड सर्व आवक ही शिल्लकीमधली आहे. गाड्या लोडिंग बाकी आहे. बाजारभावाच्या तफावतीमुळे माल हा शिल्लक राहतोय सध्या. पाहू शकता आपण मार्केटचा एकदा पूर्ण व्ह्यू. ही एक डाळिंबाची गाडी भरतीवर एक कांद्याची गाडी भरत आहे. बाकी पूर्ण मार्केट हे मोकळं म्हणावं लागेल. आत्ताच एक गाडी कांद्याची आली. धन्यवाद, भेटूया पुढील व्हिडिओ.